नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. फोंडा गोवा येथील गुरुपीठावर होळी विशेष दत्त गुरुवार भक्ती उत्सव आध्यात्मिक कार्यक्रम संपन्न. श्री क्षेत्र तपोभूमी गुरुपीठ कुंडये फोंडा गोवा या गुरुपीठावर गुरुवार दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ तीस वाजता ब्रह्मेशानंद स्वामी महाराजांच्या दिव्य सानिध्यात आध्यात्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून भारतीय जनता पक्षाचे बेळगाव जिल्हा युवा मोर्चा सेक्रेटरी पंडित ओगले व आदी मान्यवर उपस्थित होते. पूजनीय सद्गुरू ब्रह्मेशानंद स्वामी महाराजांच्या पावन सानिध्यात गोवा राज्यातील फोंडा येथील कुंडये या ठिकाणी असलेल्या श्री क्षेत्र तपोभूमी गुरुपीठावर होळी विशेष दत्त गुरुवार भक्ती उत्सव या आध्यात्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी युवा नेते पंडित ओगले यांनी श्री ब्रह्मेशानंद स्वामीजी व उपस्थित सर्वांचे आशीर्वाद घेऊन आध्यात्मिक व हिंदुत्व विषयावर थोडक्यात मार्गदर्शन केले. यावेळी गुरुपीठातील सर्व गुरु बांधव व भक्त मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना पंडित ओगले म्हणाले की,
वैभवम नेतुमेतत् सुराष्ट्रम समर्था भवत्वा शिशाते भृशम. याचा अर्थ काय, भारताला परम वैभवाकडे घेऊन जायचं आहे आपल्याला, तर ते लहान चिरंजीवना परम वैभवाकडे कोण घेऊन जायला असेल तर ते आमचे महाराज आहेत बंधूंनो. आणि आज आम्हाला ह्याचा गर्व वाटतोय. हे देव देश धर्माचं कार्य करतोय, त्रास होतात. मलाही धर्मकार्यामध्ये तीन वेळा जेलला जावं लागलं, दंगलीच्या माध्यमातून, लव जिहादच्या माध्यमातून, गोहत्याच्या माध्यमातून. त्यामध्ये कडवा आहे, शतंचैव यत्कंटकाकीर्ण मार्गम स्वयं स्वीकृतांना सुगम कार्य. देव देश धर्माचं कार्य करतोय, त्रास होतात. रामांना सुद्धा चौदा वर्ष वनवासला जावं लागलं, कृष्णाला त्रास झाला, पांडवांना त्रास झाला, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, असा इतिहास घेऊन गेला तर फार मोठा आहे. तर त्यासाठी जास्ती वेळ काय बोलायचं नाही, कारण की महाराज या ठिकाणी आहेत आणि मी ह्या सभेच्या माध्यमातून त्यानंतर ह्या ठिकाणी मला इतकं बरं वाटलं. महाराज जेव्हा आम्हाला पहिला पहिला ह्या ठिकाणी आल्यावर भेटले आणि आमच्या कार्यकर्त्यांसोबत त्या ठिकाणी बोलते वेळी महाराजांनी सांगितलं की भगव्याला जोडून राहा. याचा अर्थ काय, कुठेही देव देश धर्मावरती अत्याचार अन्याय होता कामा नये, कारण आमचा देश पूर्ण विभागून गेला. कारण की आम्हाला अशा महंतांचा आशीर्वाद हवा आहे, कारण आम्ही धर्माचं कार्य करते वेळी कर्नाटकामध्ये काय परिस्थिती आहे हे महाराजांना चांगलं माहिती आहे. येत्या सात वर्षामध्ये जवळपास अठ्ठावीस हिंदू कार्यकर्त्यांची हत्या करण्यात आली. मंगळूरमध्ये प्रवीण शेट्टीला मारण्यात आलं, कारवारमध्ये परेश मेस्ताची हत्या करण्यात आली, म्हैसूरमध्ये राजूची हत्या करण्यात आली, बेळगावमध्ये शिवउपारची हत्या करण्यात आली, शिमोग्यामध्ये हर्षाची हत्या करण्यात आली. असे सत्तावीस अठ्ठावीस हिंदूंची हत्या करण्यात आली. आणि आज आम्ही कोणताही धर्मसभा किंवा धर्म कार्य करायचं म्हटलं तर परवा परवा दोन फेब्रुवारीला आम्ही हिंदू धर्मसभा केलो तर त्या धर्मसभेला आमच्यावर त्यावेळेला गुन्हा दाखल. तो परमांशा गुरु केले. पाच पांडवांचा इतिहास करतो, कुठे कौरव बलाढ्य होते, त्या पाच पांडवांनी देखील अर्जुनाने देखील कृष्णाला गुरु मानले. असं प्रत्येक राजा महाराजांनी गुरु केलं म्हणून आमचा हे देश सुरक्षित आहे म्हणून आठवण ठेवा. परवा परवा महाकुंभ झालं आणि त्या महाकुंभामध्ये मी आवर्जून सांगू इच्छितो, कारण की आमचे संत सांगतात एक हातात माळा आणि एक हातात भाला. याचा अर्थ काय की सोळाशे सहासष्ट साली ज्या औरंगजेबाने पहिलं आक्रमण केलं कुंभमेळ्यावरती, ते होतं हरिद्वारच्या त्या ठिकाणी. त्यावेळेला त्या कुंभामध्ये लाखो साधू नागा साधू होते, त्यांच्या हातात त्रिशूल होतं. जसं आक्रमण झालं त्या साधू संतांनी सुद्धा औरंगजेबवरती त्यांच्या सैन्यावर हमला केला आणि त्यांना सळो की पळो केलं. तसं सतराशे कालावधीमध्ये मथुरेवरती हमला केला अहमद शाह पते हर हर
महादेव.
हर हर
महादेव.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
आदिमाता तुळजाभवानी चरणी वंदन करून परमपवित्र भगवाध्वज परमपूज्य स्वामीजींचरणी वंदन करून या ठिकाणी इथं उपस्थित असलेले सर्व भक्तगणांना प्रथमतः माझा श्री साष्टांग नमस्कार. धर्मवीर संभाजी महाराज ज्यांची मातोश्री आई साईबाई दोन वर्षाचे होते तो साईबाई निघून गेली आणि वयाच्या तेरा वर्षामध्ये धर्मवीर संभाजी महाराज सुद्धा चार संस्कृत ग्रंथ त्या काळात लिहिले होते. संस्कृत ग्रंथ त्यांना तेरा ते चौदा भाषांवरती त्यांचा अभ्यास होता. असे ज्येष्ठ धर्मवीर संभाजी महाराज होऊन गेले. तर धर्मवीर संभाजी महाराजचा उल्लेख मी का करतो, कारण सगळ्यांना कल्पना आहे की ज्या वेळेला गोव्यावरती आक्रमण अनेक लोकांनी केलं होतं, फोंड्याचा किल्ला ज्या वेळेला पोर्चुगीजने आक्रमण केलं होतं त्याच फोंड्याचा किल्लेदार येसाजी कंक, त्यांचा पुत्र कृष्णाजी कंक, या दोघांनी पिता आणि पुत्रांनी त्यावेळेला रक्षण केलं होतं आणि पोर्चुगीजला सलवकी पळो केलं होतं. अशा धर्मवीर संभाजी महाराजांना आमचा त्रिवार मुजरा. आज आम्ही या कलियुगामध्ये राहतो आणि या कलियुगामध्ये राहते वेळी आम्ही सगळ्यांनी गुरु करणं फार काळाची गरज आहे. ज्या गर्वाने म्हणतो की राम लल्ला हम आएंगे मंदिर वही बनाएंगे, अशा अनेक हिंदूवाद्यांनी घोषणा केली. पाचशे वर्षाचं स्वप्न राम मंदिरचं पूर्ण झालं. अनेक राम भक्तांनी त्या राम मंदिर निर्माण करण्यासाठी गोळीबार घेतले. हजारो संतांची.